कळमनुरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची बैठक संपन्न. स्थानिक स्वराज्य संस्थेतील इच्छुकांच्या मुलाखती संपन्न. हिंगोली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने कळमनुरी तालुका कमिटीचे बैठक पक्षाचे ज्येष्ठ नेते आनंदराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 22 ऑक्टोबर 2025 बुधवार रोजी शासकीय विश्रामगृह येथे कळमनुरी येथे पार पडली. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीतील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. तालुक्यातील 11 जिल्हा परिषद गट, 22 पंचायत समिती गण आणि कळमनुरी नगराध्यक्षासह 10 प्रभागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने उमेदवाराची मागणी करण्यात आली. कळमनुरी नगराध्यक्षपदासाठी शाहीन मतीन इनामदार आणि सौ वंदना गुलाब भोयर यांनी पक्षाकडे मागणी करून निवडून येण्याची हमी दिली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीत पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या नेतृत्वाखाली ताकदीने सत्ता आणण्याचा बैठकीत निश्चय करण्यात आला. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे डॉक्टर सेल प्रदेश सरचिटणीस डॉक्टर संतोष बोंढारे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे, विधानसभा अध्यक्ष गणेशराव गडदे, अभिजित देशमुख, मोईन रिजवी, मतीन इनामदार, प्राध्यापक गुलाब भोयर, प्राध्यापक गजानन थोरात आसोलेकर, युवक तालुकाध्यक्ष सुशील बोंढारे, लक्ष्मण पोटे, विनायक माकणे, पुंडलिकराव मस्के, राजू बाभळे, सुनील पाईकराव, सुदर्शन वायकोळे, सुरेश घोडगे, संतोष मगर, आबासाहेब मगर, राज तळपते, शिवराम पोटे, गजानन मुधळ, ज्ञानेश्वर मुधळ, सुभाष सापनार, कैलास सापनार यांच्यासह मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कळमनुरी तालुका कमिटीच्या वतीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या इच्छुक उमेदवाराची या ठिकाणी मुलाखत घेण्यात आली. सविस्तर अशी बैठक झाली. कळमनुरी तालुक्यामधील 11 जिल्हा परिषद आणि विधानसभेअंतर्गतच्या ज्या हिंगोली तालुक्याअंतर्गत येणाऱ्या 4 अशा एकंदरीत 15 जिल्हा परिषदच्या इच्छुकांनी या ठिकाणी आपले फॉर्म दिलेले आहे. 15ही सर्कलमध्ये आमचे जिल्हा परिषदचे या ठिकाणी सदस्यांनी फॉर्म भरून दिलेला आहे. कळमनुरी तालुक्याच्या पंचायत समिती अंतर्गत जे 22 पंचायत समितीचे सदस्य आहेत, त्याच्यामध्ये सर्वच मग SC, ST, OBC आणि ओपनमधल्या सर्व सदस्यांनी इथं या ठिकाणी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे आणि 22 जागेवर आमचे या ठिकाणी इच्छुक उमेदवार आलेले आहेत. आणि तसंच नगरपालिकेमध्ये जे सतत म्हणल्या जात होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा चेहरा कोण असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कळमनुरी शहरामध्ये कोण उमेदवार राहील, हे जे सर्व कळमनुरी शहरातल्या जनतेला जे वाटत होतं ते आम्ही आज कळमनुरीमध्ये आम्ही दोन चेहरे या ठिकाणी पुढं केलेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे मतीनभाई इनामदार आणि प्राध्यापक गुलाब भोयर हे दोघांनी पण नगराध्यक्षसाठी या ठिकाणी इच्छुक व्यक्त केलेले आहे. ते इच्छुक आहे आणि पक्षाच्या वतीनं दोघांमध्ये जो उमेदवारचा सर्वेमध्ये जास्त जनमत राहील या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिल्या जाईल. आजचा बैठकीचा सगळं अहवाल जो आहे आमच्या पक्षाचे जे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांच्याकडे हा अहवाल दिला जाईल. आणि बाकी पण या ठिकाणी आता आज कळमनुरीचे झालेले आहे, परवाला औंढ्याची आहे आणि पूर्ण हिंगोली जिल्ह्यातल्या सगळ्या इच्छुकांचा जो उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समितीचे इच्छुक आहेत त्यांचा अहवाल हा आमचा 25 तारीखला फायनल होईल आणि 26 तारीखला महाविकास आघाडीची हिंगोलीमध्ये जी बैठक आहे त्याच्यामध्ये उमेदवाऱ्यासुद्धा निश्चित होतील असं या ठिकाणी मी आपल्याला या माध्यमातून सांगतो. पक्षाच्या बैठकीला आज मोठ्या ताकदीनं कार्यकर्ते उपस्थित होते. सगळे आमचे सहकारी, आमचे ज्येष्ठ नेते आनंदराव कदम मामा, आमचे डॉक्टर संतोष बोंडारे, आमचे युवा नेते अभिजित देशमुख, मतीनभाई इनामदार, आमचे नगरसेवक मोईन रिझवी, प्राध्यापक गुलाब भोयर, प्राध्यापक गजानन थोरात, युवाचे आमचे अध्यक्ष सुशील बोंडारे आणि विधानसभेचे अध्यक्ष गणेशरावजी गडदे हे सर्व या ठिकाणी पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. आणि बैठकीमध्ये ठरवलेलं आहे की जास्तीत जास्त जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेला नगरसेवक निवडून आणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची या कळमनुरी तालुका आणि विधानसभेमध्ये मोठी ताकद उभी करायची.